मित्रांनो नमस्कार. ट्रस्ट म्हणजे काय, ट्रस्ट कसा स्थापन केला जातो यासंबंधी अनेक प्रश्न मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण दिला होता. या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज आपल्या सोबत उपस्थित आहेत advocate Ritesh Sutar sir. Advocate Ritesh Sutar sir हे सातारा येथील धर्मदाय आयुक्त येथे नोंदणी सल्लागार म्हणून काम करतात. त्यांना गेली 5 वर्ष वकील व्यवसायाचा अनुभव आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आमच्या प्रेक्षकांना पहिला प्रश्न हा समजून सांगा की ट्रस्ट म्हणजे काय असते?
तर मित्रांनो, ट्रस्ट म्हणजे कुठलीही आपण सामाजिक उद्देशावर ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळेला माणसांना अनेक प्रश्न पडतात की नेमकं ट्रस्ट करायचं, NGO करायची, सेक्शन 8 कंपनी करायची, आणि लोक गोंधळून जातात हे नेमकं काय आहे. म्हणजे NGOमध्ये पण उद्देश तेच असतात, त्याच्यामध्ये पण सामाजिक कामच केलं जातं, ट्रस्टमध्ये पण सामाजिक कामच केलं जातं, सेक्शन 8 कंपनीमध्ये पण सामाजिक कामच केलं जातं, परंतु नेमकं ट्रस्ट म्हणजे काय हे अनेक लोकांना समजत नाही आणि त्यामुळे त्यांची दिशाभूल होऊन माणसं भरकटली जातात. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ट्रस्ट डीड किंवा ट्रस्ट हा नेमका काय असतो, नेमका हा प्रकार काय, त्याचे किती प्रकार असतात, त्याची घटना कशी तयार करावी आणि ट्रस्ट हे कोणकोणत्या प्रकारचे असतात.
तर सर, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणला की ट्रस्टचे अनेक प्रकार असतात, तर आपण आता ट्रस्टच्या प्रकाराबद्दलच तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा, म्हणजे पुढे आपल्याला नीट समजून जाईल.
तर मुख्यतः ट्रस्टचे 3 प्रकार पडतात, एक प्रायव्हेट ट्रस्ट, एक पब्लिक ट्रस्ट आणि तिसरा जो आहे तो देवस्थान ट्रस्ट. तर देवस्थान ट्रस्ट म्हटलं की हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. सर्व हिंदू धर्मातील लोक, मुस्लिम धर्मातील लोक असू दे, पारसी धर्मातील लोक असू दे, ख्रिश्चन धर्मातील, म्हणजे सर्वच धर्मातील लोक असतील तरी त्यांचे देवावरती श्रद्धा भक्ती असते आणि त्या त्या पद्धतीनं ते आपापल्या प्रार्थनीय स्थळाकडे जाऊन प्रार्थना करत असतात, ईश्वराची आराधना करत असतात आणि त्या माध्यमातून काहीतरी सामाजिक काम करावं आणि लोकांना योग्य ती दिशा दाखवावी असं कित्येकांना वाटत असतं. त्यामुळं प्रत्येकजण आपापल्या प्रेक्षणीय प्रार्थनीय स्थळाकडे जाऊन तिथं ट्रस्टची निर्मिती करतो आणि त्यालाच देवस्थान ट्रस्ट असं संबोधलं जातं. दुसरा असतो तो म्हणजे प्रायव्हेट ट्रस्ट. प्रायव्हेट ट्रस्ट हा कोणीही एक मालक आपल्या स्वतःच्या मिळकतीतून मिळवलेल्या जमिनी असतील किंवा इतर काही प्रॉपर्टीज असतील, मुव्हेबल इमूव्हेबल दोन्ही प्रॉपर्टीज, त्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टींवरती ट्रस्ट तयार करतो. त्याचे जे लाभार्थी असतात हे लिमिटेड असतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे पब्लिक ट्रस्ट. पब्लिक ट्रस्ट हा सामाजिक, शैक्षणिक सर्व प्रकारच्या कार्यांसाठी तुम्ही स्थापन करू शकता. याची ट्रस्ट डीड बनवली जाते. जो कोणी हा ट्रस्ट डीड करता असतो किंवा विश्वस्त व्यवस्था करता असतो, हा विश्वस्त व्यवस्था करता हा अनेक लाभार्थींसाठी म्हणजे each and every beneficiary, unlimited बेनिफिशरींसाठी हा फॉर्मेशन करत असतो आणि त्याची स्थापना किंवा तो अस्तित्वात आल्यानंतर सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवून लोकांना फायदा मिळवून देत असतो.
आणि सर, हे जे ट्रस्ट असतात ते कोणत्या कायद्याअंतर्गत स्थापन केले जातात?
जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, पब्लिक ट्रस्ट, प्रायव्हेट ट्रस्ट आणि देवस्थान ट्रस्ट. तर याच्यामध्ये पब्लिक ट्रस्ट आणि देवस्थान ट्रस्ट हे दोन ट्रस्ट सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम, every state has his own law regarding the trust. जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950चा जो कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत देवस्थान ट्रस्ट आणि पब्लिक ट्रस्ट हे दोन ट्रस्ट रजिस्टर केले जातात. आणि जो प्रायव्हेट ट्रस्ट असतो तो इंडियन ट्रस्ट ऍक्ट 1882 या कायद्याअंतर्गत कोणत्याही सब रजिस्ट्रारकडे रजिस्टर केला जातो. तर मित्रांनो, याच्यामध्ये दोन्हीमध्ये registration मध्ये नेमका असा फरक का? तर पब्लिक ट्रस्ट हा अनेक व्यक्तींसाठी, अनेक लाभार्थींसाठी असतो, अख्खं जग या गोष्टीचा फायदा घेऊ शकतं. परंतु जो प्रायव्हेट ट्रस्ट असतो हा स्वमालकीचा किंवा स्वतःच्या मिळकतीवरती तयार केलेला ट्रस्ट असतो. त्यामुळं प्रायव्हेट ट्रस्ट हा सब रजिस्ट्रार यांच्याकडं विहित नमुन्यामध्ये आपण एखादं टेस्टामेंटरी डॉक्युमेंट किंवा त्याला आपण डीड म्हणतो, त्या पद्धतीमध्ये रजिस्टर सादर करून रजिस्टर केला जातो आणि अस्तित्वात आणला जातो.
तर एखाद्या व्यक्तीला जर ट्रस्ट सुरू करायचे असेल तर त्याने सुरुवात कुठून करावी?
एखाद्या व्यक्तीला जर एखादी विश्वस्त व्यवस्था किंवा ट्रस्ट निर्माण करायचा असेल, जर तो हिंदू देवस्थानाचा भक्त असेल किंवा हिंदुत्ववादी असेल तर त्यांना देवस्थानसाठी ट्रस्ट नोंद करायचा असेल तर त्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. देवस्थानसाठी ज्यावेळेला आपण ट्रस्ट एखादा नोंद करत असतो त्यावेळेला तुम्हाला बऱ्याच गोष्टींची पूर्तता करावी लागते. कागदोपत्री पूर्तता असेल किंवा इतर ज्या काही पूर्तता असतील त्या सर्व केल्याशिवाय तुम्हाला देवस्थान नोंदणी मिळत नाही. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो ट्रस्ट डीड, ज्याला आपण इंडिव्हिज्युअल पर्सन हा रजिस्टर करू शकतो. त्याला कमीत कमी दोन लोकांची आवश्यकता असते. दोन लोकांमध्ये हा ट्रस्ट निर्माण केला जाऊ शकतो आणि या दोन लोकांनी मिळून ज्यावेळेला ट्रस्ट स्थापन करून हा अस्तित्वात आणतील त्यावेळेला ते त्याच्यावरती काम करून विविध प्रकारे सामाजिक, शैक्षणिक आणि इतर सर्व क्षेत्रामध्ये काम करू शकतात.
तर ट्रस्ट सुरू करण्यासाठी किती लोकांची आवश्यकता असते?
जर तुम्ही पब्लिक trust करत असाल तर तुम्हाला मिनिमम 2 लोकांची आवश्यकता आहे. जर तुम्ही प्रायव्हेट trust करत असाल तर 1 पर्सन, सिंगल पर्सन तुम्ही trust नोंद करू शकता. आणि जर तुम्ही देवस्थान trust करत असाल तर तुमच्या गावाच्या संबंधित लोकांची तुम्हाला मान्यता घेऊन ग्रामस्थांमधून तुम्ही काही विश्वस्त निवडून कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त किती लोकांपर्यंत trust नोंद करू शकता.
आणि ह्या सर्व लोकांची किंवा ट्रस्टची कोणती कागदपत्रे आवश्यक असतात?
जर तुम्ही पब्लिक trust बनवत असाल तर तुम्हाला ट्रस्ट डीड म्हणजे त्या ट्रस्टची घटना तयार करावी लागते आणि त्या घटनेमध्ये तुम्हाला ती trust कशी चालणार, त्याचं नाव काय, त्याचा पत्ता काय, त्याच्यामध्ये किती विश्वस्त असणार, त्याचं बँक अकाउंट काढलं तर ते बँक अकाउंट कसं चालणार, त्या पुढं ट्रस्टला देणगी घेताना किंवा देणगी देताना कशा पद्धतीने दिली पाहिजे, आलेल्या देणगीचं काय करायचं किंवा कोणत्या स्वरूपामध्ये ती वापरायची, या सर्व गोष्टींची माहिती ह्या तुमच्या घटनेमध्ये किंवा ट्रस्ट डीडमध्ये नमूद केली जाते. आणि अशी ट्रस्ट डीड विविध नमुन्यामध्ये तुम्ही तयार करून माननीय धर्मादाय आयुक्त तुमच्या विभागातील कुठलंही धर्मादाय कार्यालय असेल तिथे तुम्ही जाऊन ती रजिस्टर करायची आहे. registration केल्यानंतर तुमची trust ज्यावेळेला अस्तित्वात येईल, अस्तित्वात आल्यापासून तुम्ही त्या ट्रस्टच्या उद्देशांवरती काम करू शकता.
तर एक सामान्य लोकांना अनेकदा असा प्रश्न पडतो, एखादी trust सुरू करण्यासाठी नाव ठेवावं लागतं, त्या ट्रस्टचं नाव ठेवताना कोणती काळजी लोकांनी घेतली पाहिजे?
एखाद्या ट्रस्टला ज्यावेळेला तुम्ही नाव देत असता त्यावेळेला त्या नावामध्ये काहीतरी युनिकनेस असला पाहिजे की जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये त्या नावाने दुसरी कोणतीही trust रजिस्टर असू नये, की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्या गोष्टीचे प्रॉब्लेम येऊ शकतात. काही लोक असे असतात की त्यांनी त्यांची इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी ही रजिस्टर केलेली असते, म्हणजे त्यांचं नाव, त्यांचा लोगो हा इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी ऍक्ट अंतर्गत रजिस्टर असतो. तर अशा लोकांना ठेस न पोचवता किंवा अशा लोकांच्या भावना न दुखावता तुम्ही तुमच्या trust फॉर्मेशनसाठी नाव सुचवायचं आहे आणि त्या अशा पद्धतीने तुम्ही नाव तयार करून तुम्ही जवळच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन ते चेक करू शकता की या नावानं कुठली संस्था किंवा trust याआधी रजिस्टर झाला आहे का आणि हे नाव मी वापरू शकतो का. या माहितीनंतर तुम्हाला धर्मादाय आयुक्तमधून सर्व गोष्टींची पूर्तता किंवा माहिती, योग्य ती माहिती मिळाल्यानंतर तुम्ही त्या ट्रस्टसाठी नाव सजेस्ट करून तुम्ही त्या नावाने तुमची trust नोंदवू शकता.
आता सर, हा trust निर्माण करण्यासाठी साधारणतः किती वेळ लागतो?
कोणताही trust रजिस्टर करताना त्याची वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या अटी आहेत. त्यानुसार जर तुम्ही पब्लिक trust एखादा दाखल केला तर तो पब्लिक trust तयार होण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा पेपर नोटीसची आवश्यकता असते. पेपर नोटीसचा पिरियड हा 30 दिवसांचा असतो आणि 30 दिवसांच्या पेपर नोटीसच्या पिरियड नंतर ज्यावेळेला तुम्ही ॲफिडेव्हिट देता, फायनल ॲफिडेव्हिट आपण म्हणतो त्याला, तर ते फायनल ॲफिडेव्हिट दिल्यानंतर तुमचा ट्रस्ट हा रजिस्टर होतो आणि तुम्ही या गोष्टीसाठी कमीत कमी 3 ते 4 महिन्यांमध्ये तुमचा ट्रस्ट रजिस्टर करून घेऊ शकता. जर तुम्ही प्रायव्हेट ट्रस्ट रजिस्टर करत असाल तर त्यासाठी तुम्हाला वेगळा नमुना आहे. तुम्हाला डीड तयार करावी लागते आणि जवळच्या सब रजिस्ट्रारकडे तुम्ही जाऊन हा ट्रस्ट एका दिवसामध्ये सुद्धा रजिस्टर करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही देवस्थान ट्रस्ट रजिस्टर करत असाल तर तुम्हाला कमीत कमी 7 ते 8 महिन्यांचा कालावधी जातो आणि 7 ते 8 महिन्यांमध्ये तुम्ही तुमचं देवस्थान ट्रस्ट हे रजिस्टर करून घेऊ शकता.
धन्यवाद सर, आपण आलात, आमच्या प्रेक्षकांना चांगली ट्रस्टबद्दल माहिती दिली. असेच आमच्या चॅनलवर येत जा, आमच्या प्रेक्षकांना योग्य व सटीक अशी माहिती देत राहा. धन्यवाद. आणि सांगायचं राहूनच गेलं, आमचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.